लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नंदेश विजय साळवे याच्या खून प्रकरणातील सविस्तर बातमी समोर आलेली आहे. भाईगिरीची हवा डोक्यात असलेल्या सराईताचा 6 जणांनी त्याच्याच कोयत्यानं हल्ला करत खून करणाऱ्या 6 संशयितांना इंदिरानगर पोलिसांनी अटक केली आहे. रविवारी रात्री पाथर्डी गाव राजवाडा येथे सराईत गुन्हेगार नंदेश विजय साळवे याचा टोळक्याच्या हल्ल्यात खून झालेला होता. पोलिसांनी रात्रभर सर्च ऑपरेशन राबवत ही कारवाई केली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती आणि शशिकांत गांगुर्डे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार नंदेश साळवे हा रात्री पाथर्डी गाव येथे आलेला होता. संशयित यश उर्फ आयुष दोंदे, प्रफुल्ल दोंदे, दुर्गेश शार्दूल, रोहित वाघ, गौरव दोंदे, करण बावळ यांच्यासोबत वाद झाले. या वादाचं रूपांतर थेट हाणामारीत झालं. नंदेश साळवे यानं दुचाकीच्या डिकीत ठेवलेला कोयता काढून एकावर वार केला. याचाच राग आल्यानं संशयितांनी नंदेश साळवे यास पकडून त्याच्या हातातील कोयता हिसकावून घेत त्याच्यावर हल्ला केला. तब्बल 25 वार झाल्यानं तो जागीच ठार झाला. इंदिरानगर पोलिसांनी रात्री सर्च ऑपरेशन राबवत संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. वरिष्ठ निरीक्षक अशोक शेरमाळे यांच्या पथकानं ही दमदार कारवाई केलेली आहे. मयत साळवे यांना 5 महिन्यांपूर्वी संशयित दोंदे आणि त्याच्या मित्रांना मारहाण केलेली होती. त्याविरोधात दोंदे आणि त्याच्या मित्रांनी इंदिरानगर पोलिसांना तक्रार केलेली होती. याचाच राग नंदेशला होता. तेव्हापासून त्याच्या मनात राग होता. नंदेश याच्याकडून जीवाला धोका असल्याची भीती दोंदे आणि इतर संशयितांना होती. घटनेच्या दिवशी नंदेश यांना वाद करत जीवे मारण्याची धमकी दिलेली होती, असं तपासात पुढे आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.